Kolhapur आत 10-0 असा निकाल लागलाय. महायुतीला Kolhapur आत 10 पैकी 10 जागांवर यश मिळवलंय, तर महाविकास आघाडीला अश्विन भोपळाही फोडता आला नाही. या निकालावरून भाजप आमदार अमल महाडिक यांच्या पत्नी शौमिका महाडिक यांनी विरोधकांवर टीका केली आहे. विरोधकांनी सुरुवात केली आणि 10-0 आम्ही शेवट केला असा टोला शौमिका महाडिकांनी लगावलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींना, आपण पाहूया.
भाजपचे अमल महाडिक यांचा Kolhapur दक्षिणमधून मोठा विजय झालेला आहे आणि त्यांच्या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे तो त्यांच्या पत्नींचा आहे, शौमिका वहिनींचा आहे. खूप मोठा वाटा आहे आपला या विजयामध्ये. काय तुमची पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, माझा वाटा खूपच कमी आहे. सगळ्यात मोठा वाटा आहे, सगळीजण इतकी राबलेली आहेत ना, म्हणजे कितीतरी महिने लोक घरी गेलेली नाही आहेत आणि पूर्ण वेळ ती मतदारसंघात राबतात. त्यामुळे सगळ्यात पहिला ह्या सगळ्यांचा मोठा वाटा आहे. माझा त्यानंतर छोटासा वाटा आहे या सगळ्या विजयामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या मतदारांचा सगळ्यात मोठा वाटा आहे निवडून आणण्यामध्ये, कारण त्यांनी विश्वास ठेवून इतक्या मग टक्केवारी सुद्धा Kolhapur ची सगळ्यात जास्त वाढवली मतदारांनी बाहेर पडून. तर मला वाटतं ह्या सगळ्यांचा जास्त मोठा वाटा आहे.
खूप अतितटीची ही लढत होती. या ठिकाणी जे समोरचे उमेदवार होते ते खूप तगडे होते. कशा पद्धतीचा सामना होता?
नाही, मी नेहमी म्हणते की दक्षिणची निवडणूक ही Kolhapur जिल्ह्यामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज निवडणूक होती. इनफॅक्ट संपूर्ण maharashtra राज्याचं लक्ष दक्षिण विधानसभेत लागलं होतं. पण असो, काही हरकत नाही. मी सांगितलं होतं की आमचा जेव्हा 2019ला पराभव झाला त्याच्यानंतर 2 इलेक्शन झाल्या, एक राजाराम कारखान्याची झाली, एक मार्केट कमिटीची झाली. तेव्हाही मी सांगितलं की राजाराम कारखाना 21-0नी निघाला, मार्केट कमिटी 19-0नी आणि विधानसभा 10-0नी निघाली.
खरं तर खूप वेगळ्या पद्धतीचा प्रचार आहे तो या ठिकाणी पाहायला मिळाला. म्हणजे धनंजय महाडिक यांचं वक्तव्य ते ट्रोल करण्यात आलं, त्या संदर्भात राज्यभर सगळ्या राळ उठली. कसं बघताय या सगळ्या विरोधकांच्या प्रचाराकडे किंवा आरोपांकडे?
विरोधकांना माहिती होतं की लाडकी बहीणचा इफेक्ट हा खूप जास्त होणार, कारण महिला ह्या महायुती सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार हे विरोधकांनाही माहिती होतं. मुळात ही योजना निवडणुकीसाठी केली नव्हती चालू, एक महिलांना आर्थिक आधार मिळावा म्हणून ही योजना चालू करण्यात आली होती. आणि ते महिलांना त्याच वेळेस कळालं होतं जेव्हा ही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. आणि त्यावेळेस विरोधकांच्याकडे काहीच मुद्दा नव्हता आणि त्यांना तो विषय मिळाला, त्याची त्यांनी मोडतोड करून शब्द हे करून त्यांनी त्याचा प्रॉपगँडा केला, पण त्यात ते यशस्वी झाले नाहीत.
तुमचे देखील भाषणं आपण बघितली, खूप सुरुवात तुम्ही केली पण शेवट मी करणार तुम्ही म्हणाला होता, आज केले काय?
आज शेवट केला, 10-0नी शेवट केला.
तर आपण बघितलं की या ठिकाणी 10-0नी शेवट केला अशा पद्धतीची प्रतिक्रिया शौमिका महाडिक यांनी केली आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP maza, Kolhapur.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.